ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेडमध्ये बंजारा समाजाचा भव्य महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी करण्यात येते. नांदेडच्या नवा मोंढा भागामध्ये बंजारा समाज एकवटलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याची मागणी केली जाते. त्यासाठी हजारोंच्या संख्येनं बंजारा समाज बांधव नवा मोंढा नांदेड इथे जमलेले आहेत. या मोर्चामध्ये बंजारा समाजाचे महिला, पुरुष आणि तरुण आपले पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्या हातामध्ये जय सेवालालचे झेंडे घेऊन सहभागी झाले. मोर्चामध्ये मराठवाड्यामधनं, विदर्भामधनं, तेलंगणामधनं हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव सहभागी झाले होते. महाएल्गार मोर्चामध्ये एस टी प्रवर्गामधनं बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावं यासाठी बंजारा समाज सहभागी झाले आहेत. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.